नमस्कार, Webdunia Marathi आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण जाणून घेऊया की स्नान कधी करावे ते. तर सगळ्यात पहिले पाहू की तेलकट जी त्वचा असेल लोकांची, त्यांनी सकाळी स्नान केल्यास त्यांना फायदा होतो आणि त्यांची त्वचा उत्तम राहते. तसेच पुरुषांनी सकाळी आंघोळीनंतर दाढी करणे उत्तम आहे, कारण आंघोळीनंतर त्वचा मऊ होते, त्यामुळे दाढी चांगली होते. तसेच काही लोक रात्री आंघोळ करतात, परंतु याने शरीराच्या तापमानात बदल होतो, त्यामुळे शरीराचे निसर्ग चक्र जे ते बाधित होतात, त्यामुळे झोप लागण्यात अडथळाही निर्माण होतो. अशी समस्या जर असेल आणि आपल्याला रात्री आंघोळ करायची असेल तरी झोपेचे दोन तास आधी आंघोळ करायला हवी. नंतर त्वचेला सनस्क्रीन लोशन लावत असाल आपण किंवा मेकअप करत असाल तर रात्री आंघोळ निश्चितच करावे. तसेच रुग्णालय, बांधकाम साईट आराम करत असाल अथवा सातत्याने धूळ, प्रदूषण आणि घाण यांच्या संपर्कात जर आपण राहत असाल तर रात्री जरूर आंघोळ केली पाहिजे. आता सर्वात अधिक विचारला जाणारा प्रश्न हा आहे की स्नान जे आहे ते थंड की कोमट या पाण्याने केले पाहिजे. तर त्याचे समाधान असे आहे की सकाळी आंघोळ करणे आवडत असेल तर थंड पाण्याने आंघोळ करावी, त्यामुळे दिवसभर ताजेतवाने वाटतं. तसंच रात्री जर आंघोळ करत असाल आपण तर त्या हलक्या कोमट पाण्याने आंघोळ करावी. असे केल्याने दिवसभर थकलेल्या शरीराला आराम मिळतो आणि गाढ झोपही लागते. तर ही होती काही